सगळ्यांना शुभ सकाळ, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन छान अशा गावाकडच्या व्हिडिओमध्ये. रोजच्याचप्रमाणे असं मस्त गावाकडचं सुंदर सकाळचं वातावरण. आत्यांचं चालू आहे, तिकडे शेण काढतायत. शेण बाहेरचं काढलं, झाडलं की बाहेर गाई आणता येतात. मी पाणी गरम ठेवले, दोन्ही चुली पेटवल्या आहेत. पाणी गरम करायला ठेवले. चूल पेटवली की शेकायला ते कुत्र्याची पिल्लं मांजरं बसतात. भांडी घासायची आहेत. मी आता इकडचा झाडू मारणार, भांडी घासून घेणार, अशी कामं असतात. कारण रात्रीचं पण खूप गार लागतं, त्यामुळे भांडी काय घासावीशी वाटत नाहीत. मग आम्ही बाहेर आणून ठेवतो आणि मग सकाळी घासायची. आणि इकडे बघा, ह्या मोहरीच्या झाडाला शेंगा पण लागल्यात आणि फुलं पण लागल्यात. केवढी सुंदर बघायला फुलं दिसत आहेत त्याची. कसं वाटलं एकदम मस्त. तर आता सुरुवात करतो कामांना. पटपट उरकून घेतो झाडलोट, म्हणजे स्वयंपाकाला सुरुवात करता येते. आज काय बनवायचं आहे स्वयंपाकात ते तुम्हाला मी दाखवते. आत्या पीठ मळतायत आणि इकडे तूरडाळ घेतली मी, त्याची आमटी बनवायची. पाणी गरम करायला ठेवले चुलीवर. पाणी गरम करून घेतलं आणि मग डाळ धुवून टाकली की लगेच डाळ शिजते. काल ना हा मी कलश लिंबाने घासलाय, केवढा सुंदर झाड निघलाय बघा. असं वाटतं ना पितांबरीनं हे केले, घासलाय. तर आता डाळ शिजायला घालतो आणि दोघीजणी चहा घेतो, म्हणजे तोपर्यंत काय होईल, डाळ शिजल आणि आत्यांना मग जायचं आहे भाजी खुडायला. तर आता हे बघा, पाणी असं छान गरम झाले. गरम पाण्यात काय केलं, डाळ धुवून टाकली तर डाळ एवढी छान शिजली आहे. मी तुम्हाला मागे पण व्हिडिओत म्हणलेली आहे की कुकरला जसं आपण लावतो तशी डाळ शिजती, पण मी काय डाळ कुकरला लावत नाही. चला आता फोडणी घालूया आमटीला. गावाकडच्या पद्धतीची मस्त तुरडाळीची आमटी. लसूण घेतलाय सोलून, कोथिंबीर चिरून घेतली आहे आणि इकडे आता कढई ठेवली आहे, फोडणी घालून घेते आणि मग करते चपाती आणि भाकरी. कारण मांजरांना आणि या पिल्लांना भूक लागली आहे बघा. चालूमध्येच पटकन एक चपाती केली, थंड केली तिला आणि त्यांना दिली खायला. नाहीतर काय करतात, बाजूनी मला ना वेळ लावत बसतात. आता ही पण चपाती जी आहे थंड करते आणि त्यांना खायला देते. तोपर्यंत ही दोघं चौघंजण शांत बसत नाहीत. आणि इकडे बघा, आपली आमटी छान गावाकडच्या पद्धतीची मस्त अशी उकळलेली आहे. ह्या आमटीला टॅमॅटो असल्यावर तर मग ही आमटी खूपच छान होती. तर कशी वाटली आमटी कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका. आता भाकरी बनवून घेते. तर हे बघा, प्राण्यांची मजा बघा कशी असती. हे दोघंजण इतके मस्ती करायला लागलेत. काळ्या त्या टबात पाण्यात खेळतोय आणि लाल्याला येऊन देत नाही. म्हणजे त्याचं म्हणणं आहे की त्याने एकट्यानेच खेळायचं आणि ह्याने यायचं नाही. हे बघा, आहे की नाही मस्त एकदम. आपल्यालाच पाण्यात स्विमिंग वगैरे करायला आवडते का, ह्यांना पण आवडते ना. बघा कसे दोघंजण त्याच्यात त्या पाण्यात खेळत आहेत. आता हा काळ्या बाहेर आला आणि परत जर दोघं मस्ती करायला लागले तर पूर्ण मातीनं भरणार आहे. ह्या दोघांना मला धुवायचं आहे खरं, पण धुवायला काय त्यांना वेळ मिळत नाही आहे. स्वच्छ त्यांना आहे ना धुवून काढणार आहे मी. तर आता काय करते दाखवते तुम्हाला. आत्या गेल्या त्या सकाळी भाजी खुडायला, त्यांनी भरपूर अशी एक घमेलं भरून भाजी खुडून आणली आहे. भाजीला फुलं लागल्याशिवाय भाजी खुडता येत नाही. तर किती छान आहे ना भाजी. तर अजून जाणार आहेत त्या रिटर्न. तर हे बघा, आता हिला वाळवायची आणि ओली पण भाजी खूप छान होते. तर ही भाजी आहे ना खुडून वाळवून ठेवली की वर्षभर पण राहते.
आता ही भाजी काय करतील आत्या, एका कपड्यावर पसरून छान अशी वाळत टाकतील आणि मग परत अजून थोडीशी खुडायची. हरभरा काय जास्त नाही आहे, पण खुडल्यानंतर हरभऱ्याला फुटवे पण खूप छान फुटतात. आणि भाकरी बनवून घेतल्या, चपात्या केल्या, भाकरी केल्या. आता बनवणार आहे मी भाजीची भाकरी. तर मला कमेंट्समध्ये विचारतात की तुम्ही भाजीची भाकरी कशी बनवता. तर काय करायचं, ज्वारीचं पीठ चाळून घेतलं आणि बटाट्याची भाजी शिल्लक होती ती त्याच्यात घातली आणि आता छान असं मळून घेते आणि मग अशी भाकरी बनवायची. जशी आपण ज्वारीची भाकरी बनवतो तशीच ही पण भाकरी बनवायची छान अशी थापून. जर तुम्हाला ह्याचं धपाट्यासारखं जर करायचं असेल तर थोडं गव्हाचं, ज्वारीचं आणि बेसन पीठ मिक्स करा, कांदा चिरून टाका आणि त्याच्यामध्ये काय करायचं, कोथिंबीर घालायची आणि धपाटे जसे थापतो तसं थापायचं. ते पण चवीला खूप, तसं पण आमच्या आत्या बनवतात, पण मी अशी भाकरी बनवून घेतली. भाजल्यानंतर गरम गरम ही भाकरी चटणीसोबत खूप छान लागते किंवा नुसती जरी खाल्ली तरी गरम गरम खूप छान लागते. हे बघा, मोठी झाली होती त्याच्यामुळे थोडीशी बाजूनी हे झाली. तर कशी वाटली भाकरी कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका. आणि परत काय केलं, आत्या माझं कपडे धुऊसपर्यंत अजून एक हे करायला गेल्या, घमेला भाजी खुडतो म्हणल्या, म्हणजे भाजीच खुडायची झाली, कारण द्यायचं आहे संध्याकाळी इथे पाणी. हे बघा, त्याबरोबर अशा साडीत काय करतात, पुढे झोळी केली आणि त्याच्यात खुडून टाकतात. मला तर ना हे भाजी खुडायला काय वाटत नाही, पण हात एवढे खराब होतात. आधीच माझे हात खूप खराब आहेत आणि भाजी खुडल्यानंतर तर हात इतके खराब होतात. आत्याला म्हणलं मी कपडे धुते आणि तुम्ही भाजी खुडा, मग दोघीजणी मिळून छान असं दुपारचं जेवण करूया. जेवणात काय होतं, मगाशीच दाखवली मी तुम्हाला मस्त अशी भाजीची भाकरी, त्याच्यासोबत मी घेतलेली आहे जवसची चटणी, तूर डाळीची आमटी बनवलेली आहे. पण ह्या भाजीसोबत ना मी तुम्हाला मगाशी म्हणलं की भाकरीसोबत ह्याची चटणी खूप छान लागते, जवसची चटणी. मग दोघींनी छान अशी अर्धी अर्धी भाकरी खाल्ली, ह्यांना दिली चपाती खाऊन, ह्यांचं झालंय खाऊन, आता मस्ती करतायत. मग सगळ्यांनी छान असं आमच्याकडे रानात मस्त जेवण करायला या. सगळ्यांना खूप असं त्या ताई म्हणतात कमेंट्समध्ये की तुमचं जेवण बघून आम्हाला असं तोंडाला पाणी सुटतं आणि लगेच असं जेवण करायला येऊ वाटतं. तर खरंच इकडे तिकडे बाहेर देशात इकडे जाण्यापेक्षा आमच्याकडे खरंच गावी खूप छान वातावरण आहे. ह्या दिवसात तर बोरं, हरभरा भरपूर असं फळं खायला आहेत. तर नक्की सगळ्यांनी आमच्याकडे या. चला आता रानात काय काम आहे ते तुम्हाला दाखवते. आमचं जेवण होईपर्यंत ह्यांनी काय केलं, बाजूला ना आमच्या बांधावरती ह्याची झाडं आहेत, बोरीची म्हणजे ह्याची काट्याची झाडं, बाबळी आहेत, त्या तोडल्या. कारण ह्या रानामध्ये लवकरच आम्हाला दोडका कारली किंवा काहीतरी लावावं लागणार आहे, ते लावायचं आहे. मग बाजूचं म्हणलं जरा साफ करून घ्यावं. आता हे जी फांद्या तोडल्यात हे आता आम्ही दोघं काय करतो, हे बघा असं ओढत न्यायचं आणि बाजूला तिकडे बांधाला नेऊन टाकायचं. मग वाळल्यानंतर पेटवून टाकायचं. तर मग काय होतं, वाऱ्याने काटे सगळीकडे उडतात. आता मी पण त्यांना मदत करू लागते. दोघं मिळून काय करतो, हे असं ओढत न्यायचं, जरा भरपूर आहे आणि लांब न्यायचं असल्यामुळे हात खूप असा दुखायला लागतो. मग दोघांनी मिळून काय केलं आम्ही सगळे, आता एवढंच राहिले, हे बघा ते चाललेत तिकडे. आणि इकडची मका बघा की एवढी सुंदर उगवली. डुकराने आमच्यावर कृपा केली आणि मकाला काही केलं नाही, त्यामुळे खूप छान अशी मका उगवली. तर चला तुम्हाला आता ह्या रानातली पण मका दाखवते. जी नवीन मका पेरली आहे ती पण खूप छान अशी उगवली. तिला दुसरं पाणी त्या दिवशी ह्यांनी रात्रीचं दिलेलं होतं. संध्याकाळचे 5 वाजलेत, वातावरण असं छान झालेलं आहे. तर हे बघा इथली पण मका अशी खूप छान उगवलेली आहे. तर मग कशी वाटली ही पण मका ते कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका. आम्ही इकडे बांध जाळतोय, हे बघा.
जास्त काय जळला नाही आहे, जेवढं वाळलेलं गवत होतं तेवढं पेटवून दिले. मग ते काय होईल, जळल्यानंतर बांधावरची सगळी घाण हे होऊन जाईल. गणेश पण तिकडून आलाय. गणेश रोज शाळेतनं आला की इकडे ऊस खायला येतो, त्याला ऊस खूप आवडतो. आणि आमचा जुंधळा पण असा खूप छान आलेला. चला आता जाऊयात घरी, कारण आत्या पुढे गेल्यात. थोडीशी अजून हरभऱ्याची भाजी, त्या म्हणल्या का मी भाजीसाठी काय करते, भाजी खुडून देते. ती भाजी जी दोन पाट्या भाजी खुडली होती ती त्यांनी पूर्ण वाळत टाकली आहे. वाळवल्यानंतर गरगटा तुम्हाला एक दिवशी नक्की करून दाखवणार आहे. हिची सुकी बनवायची, कशी बनवणार आहे ते तुम्हाला मी पुढे दाखवेलच. आणि आत्यांनी ठेवला आहे चहा. तर मला कमेंट्स आली होती की ताई तुमचं मला घर खूप आवडतं, तुमच्याकडे मला राहायला यायचं आहे. हो नक्की या. खूप छान अशा कमेंट्स असतात की तुमच्या गावाला यायचं, तुमच्याकडे यायचं, तुम्हाला भेटायचं, आत्यांना भेटायचं, तुमचं घर दाखवा. तर आमचं घर म्हणजे माहितीच आहे तुम्हाला, असं शेड आहे, फडशी बसवल्यामुळे त्याला थोडंसं आता काहीतरी जरा दिखावा आला आहे. दोघं मस्ती करून दमले आणि गादीवर येऊन झोपले, कारण थंड लागतं. काळ्याला काय लाल्याने गादीवर झोपून दिलं नाही. लाल्याला ही गादी इतकी आवडली आहे, पण तोडायला लागलाय मस्तीमध्ये ना, गादी सगळी फाडून टाकायला लागले दोघंजण मिळून. तर अशा काही छान छान कमेंट्स असतात. तुम्ही माझं पावसाळ्यात घर बघितलेलंच होतं, त्यामुळे तुम्हालाही खूप वाईट वाटत होतं. छान फडशी बसवल्यानंतर असं साधंसुद्धा आमचं घर झालेलं आहे. ते तुम्हाला सगळ्यांना खूप आवडतं. मला सगळ्यात जास्त माझा जीव माझ्या घरावर आहे. ते मग शेड जरी असलं तरी मला भारी वाटतं. आत्याने ठेवलं आहे आमच्यासाठी चहा. मी आता काय करते, गायींच्याकडे जाऊन थोडासा धूर करते. 2-3 शेळ्या त्यांना पाणी बघते पितायत का, जरा उशीर झाला आहे थोडा, पण म्हटलं चला बघूया एकदा, पाणी पिलं तर पिलं. आणि त्यांना जाऊन दाखवते पाणी, धूर करते. असं झालेलं आहे मस्त. 6-6:30 झालेत, पण अंधार खूप झाला आहे. आता ना लवकरच अंधार पडतो. तर चला आज जेवणात काय बनवणार आहे तेही तुम्हाला दाखवते. बेत चाललेला आहे की बेत करायचा, बेतात आज काय होते बघूया नक्की. तर धुरासाठी हे बुसकट आणून ठेवलं होतं. आणि मग काय बेत करायचा ठरला होता. मग गणेशनी हेच करायला लावलं, मासे आणायला लावले. माशाचा रस्सा इकडं उकळतोय आणि तळलेले पण मासे आहेत. हे बघा मस्त एसराचा गावाकडच्या पद्धतीचा रस्सा कोणाकोणाला आवडला, चुलीवरचा, आणि तोही छान असा गोवरीच्या आरावरती उकळतोय. तर कोणाकोणाला आवडला हा रस्सा, मी हा रस्सा कसा बनवला आहे ह्याचा व्हिडिओ, म्हणजे हा रस्सा, तळलेले मासे ह्याचा व्हिडिओ मी दुसऱ्या माझ्या चॅनलवर टाकणार आहे, तुम्ही तिथे नक्की जाऊन बघा. आणि तुम्ही मला कमेंट्समध्ये विचारलेलं आहे की ताई दुसऱ्या चॅनलचं नाव काय, ते मी तुम्हाला लवकरच सांगणार आहे की माझ्या दुसऱ्या चॅनलचं नाव काय. इकडे असे तळलेले मासे सगळेजण आता जेवायला बसतील. आणि मग काय जी खुडलेली हरभरा भाजी होती ती मी अशी तव्यात छान केली. ही पण भाजी मी कशी बनवली आहे ह्याचं पण मी हे करणार आहे, ह्याची रेसिपी मी त्याच चॅनलवर टाकणार आहे, तुम्ही नक्की जाऊन बघा. हरभरा भाजी, माशाचा रस्सा, तळलेले मासे मी कसे बनवलेत हे नक्की मी त्या चॅनलवर टाकणार आहे व्हिडिओ त्याचा, तर तुम्ही जाऊन बघा. मग कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगा. आणि माझ्यासोबत हरभराची भाजी आणि भाकरी खायला मात्र नक्की या. मला कमेंट्समध्ये हे विचारलं आहे की ताई तू नॉनव्हेज खात नाही का, तर नाही, मी नॉनव्हेज खात नाही आहे. मी आधी खात होते पण आता बंद केलं आहे. तर तुम्हाला कधीतरी मी त्याचं कारण नक्की सांगेल. मग व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा.